नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपले एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला कळच असेल मी व्हिडिओ कोणाबद्दल करतोय आणि मी आवाज कोणाचा काढणार आहे. मग तुम्हाला सारखं सारखं सांगायची गरज नाही. चला, आपण ह्या व्हिडिओमध्ये मी आवाज काढून दाखवणार आहे आणि पुढचा व्हिडिओ ती नाना पाटेकर यांची मिमिक्री केलेली आहे आणि राज ठाकरे साहेबांचा आता जस्ट मी आवाज काढतोय. चला, आपण काढू राज ठाकरे साहेब यांचा आवाज. चला तर मित्रांनो, तुमचा वेळ न घेता मी व्हिडिओ सुरू करतो. चला, आपण काढू राज ठाकरे साहेबांचा आवाज. मग राज ठाकरे साहेबांचा आवाज करतो. मग राज ठाकरे साहेब हे भाषण करतात. मग भाषण करतात कसे?
आदरणीय इथं जमलेले माझे तमाम बंधू आणि भगिनींनो, आज आपण बोलणार आहोत आपली बोली मराठी भाषा. अरे, UP बिहारचा जर कोण माणूस आला आपल्या राज्यात मुंबईमध्ये, अरे त्याला मराठीत बोलावं लागेल. तो बाहेरचा असो, कुठला असो, आपल्या राज्यात आला की त्याला मराठीतच बोलावं लागेल. तो ओके, तो राजस्थानचा असो, तो कुठला असो, मग त्याला मराठीतच बोललं पाहिजे. आपल्या महाराष्ट्रातील संस्कृती.
चला मित्रांनो, हो आवाज तुम्हाला कॉपी पेस्ट दाखवला. जर फुल फुल आवाज जर बघायचा असाल, लवकरच इन्स्टाला पोस्ट करते. कसा वाटला मला आवाज तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला, पुढच्या मिमिक्रीमध्ये भेटतो. नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.